अरे ते चिडला किती आहे? तो चिडतो किती आहे मग?
ए मी हंटर आहे. लपा.
अरे अडकलो मी.
थांब, आलोच सोडवायला तुला, थांब. बाई माझी एकोली एकली ग, बाई माझी एकोली एकली.
झाला, game झाला.
अरे पहिल्या ह्याच्यात पडलं रे कोणतरी धारातीर्थी.
मी पण मरणार आहे खूप बकवास ऑफिस घेऊन जाईल.
काय भेटलं मला सांग ना, मी येतो मारायला, मला तेवढं किल तरी भेटेल रे.
रॅम्बो दिसतोय का मी समोर? सरळ सरळ दिसून जाणार आहे.
हा. हा.
अडकलोय मी तिथं.
कुठे आहे कुठे आहे मला सांग, मी मोकळा करतो तुला त्या जाळमधून.
तो जाळ आहे बघ तिथं तुझ्या बाजूला झाड.
सापडलं.
अरे तो नाही, मागचा.
आ, आ, हा मोठा
अरे तो सुकलेला झाड आहे तिथं.
टप्पा मारला तो एकाला. सुकलेला झाड सुकले हे का?
मलाच मारलं तू.
हम्म.
<laughs> नाही सापडला, सापडला नसतं पण तू.
मलाच मारलं तू. ए, तुला एक हे सांगू का?
काय?
ही मोकळ्यामध्ये एक खुर्ची आहे बघ. मोकळ्यामध्ये आहे, मोकळ्या.
एक मिनिट एक मिनिट थांब, आलो चालू चालू चालू, एक मिनिट.
खुर्ची खुर्ची झाडाच्या बाजूलाच आहे.
कोणतं झाड?
ऑब्जेक्ट आहे तिथं.
कुठलं झाड?
अरे सरळे, अरे इकडं ब्रिज कडे, ब्रिज कडे आहे.
बरोबर आहे का? बरोबर आहे का?
हा हा, राईट मार, राईट मार, राईट मार.
मारला मारला मारला.
राईटचं बॉक्स बघ, राईटचं बॉक्स, राईटचं बॉक्स.
हा, ते दोन, ते दोन, समोरचे दोन.
अरे कुठं पोह राहिला हो निक्या? मार ते लेफ्ट.
अरे ते डस्टबिन मार ना.
लेफ्टला लेफ्टला.
अरे बाप, काय रे लेफ्टला बघ ना तिथं माणूस आहे. अरे निक्या, एवढा दलिंदर, मार त्या बॉक्सला, त्याच्या शेजारचा बॉक्स.
मस्त मस्त.
हे बघ, हे झाडाजवळ आहे, झाडाजवळ आहे, झाडाजवळ आहे.
चल.
तू बनलाय झाडाला खेचून.
काय बनलाय काय बनलाय?
हा, अरे जमीन.
माग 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 माग. हा, आता सरळ जाय, सरळ जाय.
अरे निक्या, निक्या, अरे निक्या,
हा, ते पाहिजे. ते हा, मारा हा.
हाणला.
निक्या, तुझ्या बोचा फरक आहे का निक्या?
ए अरे भाई, there are many exams but I don't know why I am not able to study. Bro, मैंने सब छोड़ दिया अभी स्टडी करना, मैं सिर्फ game खेल रहा हूँ और काम कर रहा हूँ.
निक्या, निक्या, हा अजिबात जाय, अजिबात जाय. सरळ सरळ जाय.
So I can't explain you.
अरे राईट मार निक्या, राईट मार.
कोण आहे हा?
अरे थांब रे
मार, राईट मार, राईट मार.
भाई, मारो मुझे. कहाँ पे?
हा, जाय सरळ, जाय सरळ जाय.
मेलो. सरळ म्हणजे इकडं मध्ये म्हणतोय का तुम्हाला? असं जागा सांगायचं आहे, इकडून जा तिकडून जा.
निक्या, मोकळा होतोय का? अरे निक गेमिंग, तुझ्या समोरच्या, हा तिथंच उभा राह.
हा हा हा
समोरच्या इथं वरती आहे, वरती वरती, डायरेक्ट वरती आहे. हे बघ, हा जो स्टीलचा लोखंडी पाईपचा आसरा दिसतोय का लेफ्ट साईडला कोपऱ्या कपाऱ्यात?
हा. एक लिमिट. लोखंडी पाईप कुठं दिसू राहिला पण तुला?
लेफ्ट होय, लेफ्ट होय, लेफ्ट होय, लेफ्ट होय, लेफ्ट होय अजून.
लेफ्ट लेफ्ट लेफ्ट. हा दिसला दिसला दिसला.
त्या ब्रिज जोड आहे. नाही नाही नाही, तो नाही, तो नाही. अरे इकडं ब्रिज, अरे तिकडं नेणार आहे आपण चढताना
एक मिनिट.
मग कोपऱ्यात आहे.
रे.
चढ वरती, चढ वरती चढ.
अरे कस कुठून चढू?
वरती नाही चढता येणार रे.
चढायला जागा दिसते का तुम्हाला कुठं?
हा सरळ बघ वरती, वरती सरळ बघ या कोपऱ्यात. वरती सरळ, right, left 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 ना रे.
नाही दिसणार खालून.
कपाळा समजतो का रे तुला बैला रे?
लेफ्ट तुझं. अरे लेफ्ट राईट आलो वरता.
अरे गाड. पै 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 जाय लवकर लवकर पै.
कोपऱ्यात कोपऱ्यात.
अरे खाली ना रे तिथं कोपऱ्यात रे.
अरे तो कोपऱ्यात. हा पाय.
अरे बैलोबा.
हा हा सापडला. अरे एवढा छोटा ऑब्जेक्ट भाई, तू कस काय एक्सपेक्ट करतो मी मारल बो त्याला?
अरे तुला कोपरा कोपरा कपारा सांगतोय बैल समजोचा.
अरे भाई लोक पाहू राहिले हो.
अरे ते चिडला किती आहे? तो चिडतो किती आहे मग?
<laughs>